लिंगायत समाजाला स्वतंत्र धर्माचा दर्जा मिळावा या मागणीसाठी लिंगायत समाजाच्या वतीनं 8 एप्रिल रोजी क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत महामोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. लिंगायत धर्माला संविधानिक मान्यता आणि राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा मिळावा या मागणीसाठी 8 एप्रिल रोजी मराठवाडा विभागीय लिंगायत महामोर्चा निघणार आहे. या मोर्चास राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य अहमदपूरकर, प्रथम महिला जगद्गुरू डॉक्टर माते महादेवी यांच्यासह अनेक धर्मगुरू, सामाजिक नेते, विचारवंत सहभागी होणार आहेत. महाराष्ट्र, कर्नाटक, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, केरळ आणि देशाच्या इतर भागातील सुमारे 8 कोटी लिंगायतांना एकत्र करण्यासाठी अखिल भारतीय लिंगायत समन्वय समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीचे प्रमुख नेते या मोर्चात सामील होणार आहे. महामोर्चाच्या व्यवस्थेसाठी समाजातील 5000 स्वयंसेवक असणार आहे. शहराबाहेरून येणाऱ्या मोर्चेकऱ्यांसाठी नाश्ता आणि पाण्याची भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. पार्किंगसाठी 6 झोन तयार करण्यात आले आहे. लाखोंच्या संख्येने सामील व्हावे असे आवाहन लिंगायत समन्वय समितीतर्फे करण्यात आले आहे.
लिंगायत धर्माला राष्ट्रीय स्तरावर मान्यता मिळावी व त्याचबरोबर राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा मिळावा या दोन मागण्यासाठी 8 एप्रिलला Aurangabad विभागीय लेवलला अखिल भारतीय लिंगायत समन्वय समितीच्या वतीने लिंगायत महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्र सरकारकडे आमच्या मागण्या अशा आहेत की त्यांनी केंद्र सरकारला लिंगायत स्वतंत्र धर्माची मागणीचा प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवावा व त्याचबरोबर राज्यस्तरावर अल्पसंख्याक दर्जा आम्हाला लिंगायतांना जाहीर करावा, अशा दोन मागण्या. लिंगायत हा संविधानिक आमचा आधार आहे. संविधान निर्माणकर्त्यांनी सुद्धा अनेक ठिकाणी लिंगायतांचा धर्म म्हणून उल्लेख केलेला आहे. ब्रिटिशकालीन सर्व पुरावे आहेत आणि सुप्रीम कोर्टात सुद्धा अनेक ठिकाणी त्या ठिकाणी वर्डिक्ट्स आहेत. त्यामुळे या सर्वांच्या आधारावर लिंगायत धर्माला मागणी मान्यता देणं काही हे नाही आहे, कारण तो आमचा संविधानिक अधिकार आहे. या संविधानानं अधिकार दिला आहे प्रत्येकाला आपल्या धर्माचं पालन करण्याचा. आम्ही फक्त सरकारी नोंद मागतोय, बाकी आम्ही 900 वर्षापासून त्या धर्माचं पालन करीत आलो आहोत. आमच्या पूर्वजांनी दिलेला धर्म आहे आणि अजूनही भविष्यात आम्ही पालन करीतच आहोत. फक्त शासकीय नोंद मागतोय फक्त आम्ही त्याची.
तर महात्मा बसवेश्वर हे धर्माचे संस्थापक याबद्दल वाद निर्माण होतोय, तर नेमकं काय म्हणणं आहे?
लिंगायतांचे धर्मगुरू, धर्मसंस्थापक हे महात्मा बसवण्णाच आहेत. जे वाद आहेत ते काही आमच्यामध्ये वैदिक भेसळ झालेली आहे काही गेल्या 900 वर्षामध्ये, आणि ते काही मुठभर अशी लोकं आहेत की ते थोडंसं समाजाला कन्फ्युजन किंवा दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत. पण समाज पूर्णपणे महात्मा बसवेश्वरांच्या विचारावर आणि लिंगायत नावावर एकवटलेला आहे, त्याच्यामध्ये कुठेही दुमत नाही.
यावेळी पत्रकार परिषदेला लिंगायत समन्वय समितीचे राष्ट्रीय निमंत्रक अविनाश भोसीकर, जिल्हा समन्वयक प्रदीप बुरांडे, वीरेंद्र मंगलमे, वीरभद्र गादगे, ज्ञानेश्वर खर्डे, दीपक उरगुंडे, प्रदीप बेजरंगे, गुरुपादाप्पा पडशेट्टी, सचिन खैरे, विश्वनाथ स्वामी, आत्माराम पाटील, सचिन संगशेट्टी, राजेश कोठाळे, चंपाताई झुंजारकर, जयश्री लुंगारे यांच्यासह लिंगायत समाज बांधवांची उपस्थिती होती.